कोल्हापूर, ताराबाईंनी बनवलेली स्वराज्याची राजधानी. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुका आणि ह्यातलं नेसरी एक छोटंसं गाव. नेसरी म्हणलं की आपोआपच डोळ्यासमोर उभं राहतो तो म्हणजे स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजरांच्या शौर्याची गाथा. कोण होते हे प्रतापराव गुजर? राजगडाच्या तीनपैकी एका माचीचे सर तट सरनोबत होते सरसेनापती प्रतापराव गुजर. राजगड हा राजधानीचा किल्ला होता. त्या किल्ल्याच्या एका माचीच्या रक्षणाची जबाबदारी शिवाजी महाराजांनी प्रतापरावांच्यावर सोपवली होती आणि त्यावरच आपल्याला असं दिसून येतं की किती मोठी जबाबदारी त्यांच्यावर सोपवलेली होती. पुरंदरचा तह झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा जिंकायला गेले होते आणि त्या मोहिमेत सरसेनापती नेतोजी पालकर उशिरा आले आणि शिवरायांना माघार घ्यावी लागली. त्यांच्या डोळ्यादेखत बरेच मावळे कापले गेले, म्हणून शिवाजी महाराज नेतोजींवर खूप रागावले. त्याच क्षणी नेतोजी महाराजांना सोडून गेले आणि हिंदवी स्वराज्याचं सरसेनापतीपद प्रतापराव गुजरांच्याकडे आलं. हे पद त्यांनी अतिशय निष्ठेनं पुढे जवळपास आठ वर्ष सांभाळलं. शिवाजी महाराज जेव्हा आग्र्याला गेले, तिथं कैदेमध्ये पडले, तेव्हा त्यांनी स्वराज्य अगदी नेटानं सांभाळलं. पुरंदरच्या तहाचं एक कलम म्हणून शंभूराजे दक्षिणेच्या सुभेदाराजवळ राहिले होते, तेव्हाही प्रतापराव त्यांच्याबरोबर होते. महाराजांनी दुसऱ्यांदा सुरत लुटली तेव्हाही प्रतापराव महाराजांच्या बरोबर होते. सुरत लुटत असताना बक्कळ संपत्ती जमा झाली. मात्र ही संपत्ती जमा करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या आदेशांचं पालन आणि प्रतापराव गुजरांच्या नेतृत्वाखाली असणारे हे सैन्य संपत्ती मिळवण्याशिवाय रयतेला इतर कुठल्याही प्रकारचा त्रास त्यांनी दिला नाही. प्रतापराव गुजरांचं नाव पुर्तुजी असं होतं आणि ते महापराक्रमी होते. त्यांना दुसरा तानाजी असंही म्हटलं जातं. प्रत्येक चढाईत प्रतापराव आघाडीवर असायचे. प्रतापराव हा त्यांना दिलेला शिवाजी महाराजांनी किताब होता. स्वराज्य विस्तारामध्ये त्यांचा मोलाचा वाटा होता. संभाजीराजांच्या जहागीरची तजवीज पाहायला प्रतापराव गुजर व रावजी सोमनाथ गेले होते. त्यांनी परत येताना औरंगजेबाच्या मुलखात औसापर्यंत संपूर्ण वराडात लुटालूट करून जवळजवळ वीस लाखाची लूट मिळवली होती. सैन्याचा दोन वर्षाचा खर्च त्यांनी यातून भागवला. असे होते हे प्रतापराव गुजर, जे शिवाजी महाराजांना अनमोल असं सहकार्य करत होते. महाराजांचाही प्रतापरावांच्यावर तितकाच जीव होता. एक धडाडीचा सैनिक म्हणून प्रतापरावांनी आपला नावलौकिक कमवला होता. मुघल प्रांतात पसरलेले मराठे राजांना आणून भिडवले होते. स्वराज्यासाठी मराठ्यांचं ऐक्य साधण्याचा प्रयत्न प्रतापरावांनी केलेला होता. अण्णाजी दत्तो आणि त्यांच्या वीरांना सहा मार्च सोळाशे सतरा त्र्याहत्तर रोजी पन्हाळगड पुन्हा ताब्यात घेतला आणि तेव्हा खवास खानानं बहलोल खानांना विजापूरहून मिरज, पन्हाळा इकडं सैन्य पाठवून दिलं. शिवाय दख्खनमध्ये असलेल्या दिलेर खानाकडेही कुमक मागितली. महाराजांना ही बातमी कळताच अत्यंत तातडीनं प्रतापराव व आनंदराव यांच्याबरोबर एक सैन्य मिरजेहून पुढे विजापूरच्या रस्त्याला रवाना केलं. यावेळी बहलोल खानांना दिलेर खानाचे सैन्य मिळण्याच्या आत प्रतापराव गुजरानं उमराणीस गाठलं होतं. एप्रिल सोळाशे त्र्याहत्तरमध्ये बहलोल खानाचा पाडाव झाला. या उमराणीच्या लढाईत त्याने शरणागती पत्करून आपली सुटका करून घेतली. मात्र ही गोष्ट शिवाजी महाराजांना पसंत पडली नाही. बहलोल खानास कैद करण्याऐवजी जीवदान देऊन परत विजापुरास जाऊ दिले म्हणून प्रतापरावावर ठपका ठेवण्यात आला. उमराणीच्या लढाईनंतर प्रतापराव हुबळी धारवाडकडे वळला. त्यानं हुबळी धारवाड शहर लुटलं, तसेच तेथील इंग्रजांची वखार लुटून किमती मालही नेला व नगद रक्कमही घेतली. पुढे ते कारवारकडे वळणार होते, पण आदिलशाही सैन्य पाठलागावर होते म्हणून ते कोल्हापूरकडे वळले. बहलोल खान कोल्हापूरजवळ तळ देऊन बसला होता. त्याचा निपात झाला पाहिजे, नाहीतर दिलेर खान व बहलोल खान एक झाले तर महाराजांचे मनसुबे कोलमडून पडण्याची भीती होती. प्रतापराव गुजर त्याचा योग्य समाचार घेईल ही खात्री शिवाजी महाराजांना होतीच, पण प्रतापरावाला डिवचण्याकरता म्हणून शिवाजी महाराजांनी त्यांना एक कडक निरोप पाठवला. निरोप असा होता, बहलोल खानाला जरब बसवलीच पाहिजे, त्याला बुडवलेच पाहिजे, असे होईल तरच आम्हास परत भेटावे. महा प्रतापरावांची ही सत्वपरीक्षा होती. त्यानं कोल्हापूरपासून दक्षिणेस चौसष्ट किलोमीटरवर नेसरीच्या खिंडीत बहलोल खानास गाठले. खानाशी मुकाबला करण्याइतका तो इतका उतावळा झाला होता की नेसरीच्या खिंडीत फक्त सात शिपायांनिशी तो खानावर तुटून पडला. या झालेल्या चकमकीत प्रतापराव कामी आला. चौदा फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर शिवाजी महाराजांचा एक निधड्या छातीचा सेनापती हरवला. मात्र काही कागदपत्रांच्या मध्ये त्यांच्या हौतात्म्याची तारीख ही चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर अशी दिली जाते. शिवकाळातल्या अनेक तारखांच्या विसंगतीप्रमाणे हीही तारख तारीख विसंगत आहे. मात्र प्रतापरावांचं शौर्य मात्र कमी नव्हतं, कारण शिवाजी महाराजांच्या खरमरीत निरोपानंतर त्यांनी सुद्धा अशी प्रतिज्ञाच जणू केली होती की खानाला तरी मारेन, नाहीतर मी तरी मरेन. आणि शेवटी काळाची झडप प्रतापरावांच्यावरच बसली.
महाराजांचा दुसरा सेनापती पडला. त्यांना दुसरा तानाजी असे म्हटलं जातं. या युद्धात हा दुसरा तानाजी हरपला गेला. असे होते छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, ज्यांनी स्वराज्यासाठी आपलं प्राणार्पण केलं. त्यांच्या या बलिदानाला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.